नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस आता कांदा प्रश्न हा पेटत चाललेला आहे आणि याच्या झळा कुठेतरी सत्ताधारी पक्षाच्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारांना बसताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, काल बुधवारी भारतीय जनता पार्टीचे अहमदनगरचे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांचा कर्जत तालुका दौरा होता. डॉक्टर विखे यांच्या दौऱ्यामध्ये निमगाव गांगर्ड्याचा समावेश नव्हता. मात्र बुधवारी निमगाव गांगर्डा येथील ग्रामदैवत कालभैरवनाथांचा यात्रोत्सव होता आणि यात्रोत्सवानिमित्त हजारो भाविकांची गर्दी होणार असल्याने तीच संधी साधून डॉक्टर विखे हे त्यांचा ताफा घेऊन निमगाव गांगर्डा येथे पोहोचले. मंदिरात जात दर्शन घेऊन परतत असताना ताफ्यातील वाहनामध्ये सुजय पर्व हे गाणे लावण्यात आले. तिथूनच शेतकऱ्यांच्या रोषाला सुरुवात झाली. विखे यांनी 5 वर्षात गावाकडे लक्ष दिले नाही, एकही विकास काम केले नाही. दूध कांद्याचे दर कोसळलेले असताना त्याविरोधात संसदेत आवाज उठवला नाही. त्यामुळे निवडणूक सुरू झाल्यावर मते मागण्यासाठी त्यांनी गावात येण्याचे कारणच काय, असा सवाल शेतकऱ्यांकडून करण्यात येत होता. दरम्यान गाभाऱ्यातून दर्शन घेऊन आल्यानंतर शेतकऱ्यांच्या जमावामध्ये डॉक्टर विखे आले. मोठा आरडाओरड सुरू झाला. डॉक्टर विखे यांच्या अंगरक्षकांनी विखे यांच्या भोवती जमलेल्या तरुणांना दूर केले आणि त्यानंतर डॉक्टर विखे तिथून निघून गेले. मित्रांनो, हे सर्व दोन गोष्टीमुळे होत आहे. एक म्हणजे सध्या कांद्याला मित्रांनो भाव नाही आहेत, कांदा निर्यात बंदी ही सरकारने लावली आहे आणि त्यासोबतच जो दुसरा प्रश्न आहे तो आहे मित्रांनो दुधाचा प्रश्न. यामुळे जो शेतकरी वर्ग आहे हा सध्या सत्ताधाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात संतापलेला आहे आणि त्यातूनच ह्या गोष्टी घडत आहेत. म्हणून सरकारला एकच विनंती की सरकारने लवकरात लवकर कांदा निर्यात बंदी उठवून शेतकऱ्यांचा हा रोष कुठेतरी कमी केला पाहिजे. धन्यवाद. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून कळवा.